कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नाव मेहेर जयसिंग दरंदले. मी अकबर प्रेस प्रॉपर्टी या ठिकाणी अंबर प्लाझाच्या मागं फायनल प्लॉट नंबर 46 3 नंबर TP स्कीममध्ये माझं वर्कशॉप आहे. फॅब्रिकेशनचं काम करतो मी तिथे. आणि सदर ठिकाणी आज मी गेल्या 50 वर्षापासून ती जागा माझ्या वडिलोपार्जित ताब्यात आहे. सदर ठिकाणी माझा शांतीपूर्ण आजपर्यंत ताबा होता. आजपर्यंत माझा तिथं शांतीपूर्ण ताबा होता. परंतु दरम्यानच्या काळात फेब्रुवारी महिन्यापासून काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना घेऊन श्री अमित रसिक कोठारी हे येतात तिथं. त्यांनी सुरुवातीला आम्हाला सांगितलं की ही जमीन आम्ही खरेदी केलेली आहे आणि सदर जमीन खरेदी केली तर तुम्ही ही जागा खाली करा असं त्यांनी आम्हाला सुरुवातीला सर्वांना सांगितलं. मला त्या दरम्यान त्यांनी एकदा त्यांच्या गुंडांनी मला फरद कॅफेवरती बोलवलं होतं. सदर गुंडांची नावं ही बागवान आणि जहागीरदार म्हणून नावं त्यांनी सांगितली. पण सदर लोक आमच्यावरती दबाव आणतात. आता या दहशतीखाली आम्हाला खूप घबराट निर्माण होती. आमच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि SP त्यासाठी आज आम्ही SP साहेबांची भेट घेतलेली आहे आणि त्याबाबत SP साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही याबाबत नक्कीच योग्य ती कायदेशीर कारवाई करू.
SP साहेबांची भेट घेतली, काय
आणि याबाबत अनेकदा म्हणजे गुन्हे घडलेले आहेत. आमच्या शेजारीच पटेल यांच्या इथं सुद्धा असाच ताबा घेण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यांनी सुद्धा पोलीस कंप्लेंट दिलेली आहे. त्यानंतर आमच्या इथलचे अतिशय वयस्कर आणि अपंग असलेले वसंतलालजी पटवा, जे आम्हाला म्हणजे खूप आदरणीय आहेत, त्यांची सुद्धा ऑइल मिल JCBने येऊन त्यांनी धडाधड पाडली. आता इथं हा क्रिमिनल गुन्हा होतो. सिव्हिल मॅटर तर इथं आहेच, परंतु इथं क्रिमिनल गुन्हा होतो. आज त्यांचं कुटुंब इतकं दहशतीखाली आहे की त्यांच्या मुलांना कामावर जाण्याची सुद्धा हे होत नाही आहे. परंतु आज त्यासाठीच आम्ही SP साहेबांकडे भेट देण्यासाठी आलो की साधारण प्रकरणाबाबत साहेबांनी योग्य ती कारवाई करावी.
आज म्हणजे तिथं 1900 83 पासून आहे त्या घरात. त्यांनी अमित कोठारीने काय केलेलं आहे, म्हणजे चौकनी त्यांनी भीत बांधले आहे आणि गेट बांधून ठेवलेले आहे. म्हणजे येण्या जाण्याचे रस्ता बंद केला त्यांनी. आम्हाला रस्ता नाही देत आहेत, म्हणजे 1 फुटाचे रस्ता सोडलेले आहे फक्त ते. आणि मी गव्हर्नमेंट सर्वंट होता. मी आता सध्या रिटायर आहे, फौज रिटायर आहे, एक सर्व्हिसमॅन झालेले आहे. मुलगा माझी फौजमध्ये आहे माझी. आणि मी हा विनंती करत आहे की आम्हाला रस्ता पाहिजे. आणि त्यांनी जे भीत बांधलेले आहे ते गेट त्यांनी बंद करून ठेवलेलं आहे. म्हणजे म्हणतात ते हा देईन चावी, चावी दे, तो चावी देत काही नाही. आणि दोन अधिकारी आणून त्यांनी धमक्या देतात, काही गुंड त्यांनी आणून धमक्या देऊन राहिले.
आज आम्ही SP साहेबांची भेट घेतली. आम्ही ह्या कारणास आलो की आमचं घर अकबर प्रेस प्रॉपर्टी सहकार सभागृह अमर प्रेस बिल्डिंगच्या मागे आमचं राहतं घर आहे, मिल आहे. आमच्या सगळ्यांचंच तिथं राहतं वास्तव्य आहे. तिथे अचानक एक दिवस येऊन JCBवाल्यांनी आमच्या मिलची तोडफोड केली. ती कंप्लेंट, ती गोष्ट झाली फेब्रुवारी महिन्यात. ती कंप्लेंट घ्यायला पोलिसांनी 15 दिवस लावले. त्यानंतर आत्ता परत त्यांनी येऊन बेकायदेशीर विदाऊट एनी नोटीस, विदाऊट कुठलीच कारवाई न करता त्यांनी बांधकाम केलं आहे आणि सगळ्या जाण्यायेण्याचा रस्ताच अडवला आहे. आता ही सगळी मागणी एवढीच आहे की त्याला त्याचा जो काही इश्यू असेल, त्याची जी काही प्रॉपर्टी त्याचा ताबा आहे ती त्यांनी लिगली आणि कायदेशीर घ्यावी. हे बिचारे सगळेच आहे ना तिथे राहत आहेत आत्ता. मी आमच्या सासू-सासऱ्यांना रिसेंटली आजारी होते म्हणून घेऊन गेले होते तिकडे घरी आमच्याकडे, नाहीतर तेही तिथे वास्तव्यातच होते 2018पर्यंत. असे खूप काही प्रॉब्लेम्स आहेत येतात, कुठले कुठली माणसं तिथे घेऊन येतात, त्रास होतो.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.